नमस्कार, जय शिवराय. मी राजेंद्र पाटील. मी महाराष्ट्र पोलीस दलातून सहाय्यक पोलीस आयुक्त म्हणून सेवानिवृत्त झालो आहे व सध्या शेती व दुग्ध व्यवसाय करत आहे. मागील दोन तीन वर्षापासून NAMDEV SANDBHOR सर हे आमच्या एका मोटिवेशनल स्पिरिच्युअल ग्रुपमध्ये सदस्य म्हणून आहेत आणि त्यांचे व्हिडिओ यूट्यूबवरील मला त्या निमित्ताने पाहायला मिळाले. ते ज्ञानसुंदरी दुग्ध प्रक्रिया उद्योग प्रशिक्षण या नावाने एक प्रशिक्षण संस्था राजगुरुनगर येथे चालवतात. त्यामुळे मला सध्या ग्रामीण भागामध्ये फक्त शेती करणे परवडत नाही. शेतीसोबत दुग्ध व्यवसाय हा जोडधंदा करणे व तो त्या दुग्ध दुग्ध व्यवसायातून ग्रामीण भागातील तरुणांना रोजगार उपलब्ध करून देणे यामध्ये सहभाग घेण्याच्या दृष्टीने आपण स्वतः दुग्ध व्यवसाय सुरू करावा व त्यासाठी प्रशिक्षण घ्यावे यासाठी मी SANDBHOR सरांनी स संपर्क साधला. त्याप्रमाणे चौदा, पंधरा, सोळा जूनला राजगुरुनगर येथे त्यांच्या प्रशिक्षण संस्थेमध्ये मी प्रशिक्षणासाठी आलो आहे. माझ्यासोबत महाराष्ट्रातून विविध भागातून काही प्रशिक्षणार्थी आलेले आहेत. ते वेगवेगळ्या दुग्ध व्यवसायामध्ये ते ते कार्यरत आहेत आणि या प्रशिक्षण कालावधी तीन दिवसामध्ये आम्हाला जवळजवळ वीस प्रकारचे दुग् दुग्धाचे दुधाचे वेगवेगळे प्रकार, ज्या त्या ज्याच्यामध्ये पनीर, पेढे, कलाकंद, आईस्क्रीम, कुल्फी अशा विविध प्रकारचे श्रीखंड वगैरे जे जे पण दुधाचे पदार्थ आहेत, असे वीस प्रकारचे पदार्थ आम्ही आम्हाला प्रत्यक्ष करायला मिळाले. मी माझ्या आयुष्यामध्ये पहिल्यांदा असे सर्व पदार्थ मी बनवले स्वतः, माझ्यासोबतच्या प्रशिक्षणार्थी बनवले. ताबडतोब जो आता जो आम्ही प्रशिक्षण संपवून आम आमच्या आपल्या आपल्या भागामध्ये जाऊन हा व्यवसाय सुरू करू शकतो एवढा कॉन्फिडन्स आमच्यामध्ये आलेला आहे. महाराष्ट्रातील जसं पंजाबमध्ये दुग्ध व्यवसाय आहे तसा महाराष्ट्रामध्ये दुग्ध व्यवसाय पसरा प्रसार व्हावा, महाराष्ट्रातील तरुणांना संधी मिळावी, त्यांनी जास्तीत जास्त अशा प्रकारचे प्रशिक्षण घ्यावे, दुग्ध दुग्ध व्यवसायात प्रगती करावी अशी माझी इच्छा आहे. ज्ञान प्रबोधिनी प्रशिक्षण संस्थेस मी शुभेच्छा देतो. NAMDEV वांडो SANDBHOR सरांना मी आभार मानतो. Thank you, धन्यवाद. जय महाराष्ट्र.
नमस्कार, मी कृष्णा शांताराम बडे, राहणार नारायणगाव येथे मी दूध संकलन केंद्र चालवतो. माझ्याकडे आता सध्या बावीसशे ते तेवीसशे लिटर दूध संकलन केंद्र आहे, संकलन होत आहे. लोकांना मी आता खरेदीच्या दरात बत्तीस ते तेहतीस रुपये दराने दूध खरेदी करत आहे. माझा घरी स्वतःचा मुक्त संचार गोठा पण आहे, पण मला सध्या आत्ताच्या रेटमध्ये दूध डेअरीज घालण्यास किंवा लोकांकडून खरेदी करण्यास योग्य वाटत नाही. हा रेट खरे खरेदीच्या दरात आणि प्रोडक्शन म्हणजे दूध निर्मिती करण्यात, गायांपासून दूध घेऊन डेअरीवर घालण्यास खूप खर्च येत आहे, लोकांना परवडत नाही. तर मला चांगल्या प्रकारचे रेट देण्यासाठी लोकांना का त्या दुधापासून प्रोडक्ट तयार करून लोकांना चांगल्या चांगले रेट देऊन दूध खरेदी करून लोकांना चांगला नफा मिळवून देण्यासाठी मी या प्रक्रिया केंद्रात समावेश झालो आहे. मी याची माहिती फेसबुकच्या माध्यमातून ज्ञानसुंदरी दूध प्रक्रिया केंद्र राजगुरुनगर याची माहिती मिळवली, भेटली मला आणि NAMDEV SANDBHOR सरांशी कॉन्टॅक्ट करून मी या प्रक्रिया केंद्रात आलो. या ठिकाणी मला वीस प्रकारचे पदार्थ बनवायला शिकवले त्यांनी. एकदम चांगल्या प्रकारचे मी हे प्र पदार्थ बनवायला शिकलो आहे आणि यानंतरही मी माझ्या घरी जाऊन त्या दूध संकलन केंद्रातून स्वतःच्या संकलन केलेल्या दुधातून चांगल्या प्रकारचे मी पदार्थ बनवून विकून लोकांना चांगल्या प्रकारचे रेट देण्याचा प्रयत्न करणार आहे. सरांनी आम्हाला या दूध पदार्थ बनवून त्याची पॅकेजिंग करून चांगल्या प्रकारचे पॅकिंग करून रेट लोकांना कसे देता येईल, चांगले प्रोडक्ट बनवून पॅकिंग करायची, त्याचे मार्केट कसे तयार करायचे, त्यातून कसं चांगलं उत्पन्न घ्यायचं आणि लोकांना कसे चांगले रेट द्यायचे याबद्दलही शिकवलं. त्याबद्दल मी सरांचं धन्यवाद मानतो.
नमस्कार, मैं महबूब पटेल कारंजा लाड़ ज़िला वाशिम से आया यहाँ पे प्रशिक्षण सीखने के लिए. मैंने यूट्यूब में ये वीडियो पाला था कि दूध दूध प्रक्रिया जो प्रोडक्ट बनाते दूध डेयरी के लिए, वो मैं यूट्यूब में सर का देखा, नामदेव सर का. उसके बाद में मैंने सर से कांटेक्ट किया तो सर ने कहा कि भाई आइए यहाँ पर सीखने के लिए. तो मैं यहाँ पर वाश कारंजा लाड़ से यहाँ पर आया और सर के यहाँ सीखा. सीखने के बाद में मुझे ऐसा लगा कि भाई यहाँ पर ये बहुत अच्छे तरीके से सिखाया गया. जो मैंने नहीं सोचा था वो यहाँ पर आके बहुत कुछ सोचने को मिला और नए नए आइटम सीखने को मिले जो यहाँ हमारे यहाँ नहीं मिलते, वो यहाँ मैंने देखा. और यही मैं प्रोडक्ट यहाँ सर से सीखने के बाद में अपनी खुद की डेयरी में ये बनाने वाला हूँ और इसको बेचने के लिए सर के यहाँ सीखने के लिए आया था. यहाँ पर आकर मुझे अच्छा लगा और मेरे घर के जैसा यहाँ सुविधा मिली, जैसा खाना पीना रहना, कोई बात की तकलीफ नहीं, कोई अड़चन नहीं.
नमस्कार, मी रोहित शिंदे, मी इंदापूरमधून आलेलो आहे. मला सांडभोर साहेबांच्या जे ट्रेनिंग सेंटर आहे त्याच्याबद्दल यूट्यूबमधून माहिती मिळाली. माझ्या मनात पहिला हा शंका होती की एवढे वीस पदार्थ आपण तीन दिवसामध्ये कसे शिकू, कारण की एक पदार्थ, आता मी पण एका डेअरी सेक्टरमध्ये काम करतो, एक पदार्थ शिकण्यासाठी कमीत कमी मला दहा दिवस लागले, पण ह्या तीन दिवसामध्ये वीसही पदार्थ मी आता घरी गेल्यानंतरही बनवू शकतो, एवढा कॉन्फिडन्स सरांच्या माध्यमातून मला आला. त्याचबरोबर आम्ही इथे जे राहिलो एकदम घरगुती वातावरण होतं, जेवण मस्त होतं, राहण्याची सोय व्यवस्थित होती. म्हणजे एवढ्या खेडेगावात असून पण एवढी चांगली सोय झाली, ते खूप म्हणजे खूप मस्त होतं. आणि त्याचबरोबर माझ्याबरोबर इतरही सहकारी आले होते, त्यांना पण ते समजलं. खूप मस्त प्रमाणे ट्रेनिंग घेतलं. आणि विशेष बाब ही की आमच्याकडून ते पदार्थ बनवून घेतले, बनवून घेऊन ते पदार्थ एकदम उत्तम क्वालिटीचे झाले, ते आम्हाला खायला दिले. त्याचबरोबर आम्ही बनवलेलं पनीर भाजीतून आम्हाला मिळालं आणि त्याची टेस्ट नॅचरल पनीर म्हणजे जे आपल्याला ब्रँडचं पनीर मिळतं त्याच्यापेक्षाही उत्तम होतं.
त्यामुळे सरांचे खूप खूप आभार. आम्हाला तीन दिवसामध्ये भरपूर काही त्यांनी शिकवलं आणि अशा प्रकारे शिकवलं की सध्या आम्ही घरी जरी गेलो आणि ते बनवायचा प्रयत्न केला तर ते शंभर टक्के बनतील, किंवा आम्ही महिनाभराच्या आतमध्ये हा व्यवसाय चालू करून त्याचं मार्केटिंग कसं करायचं हे पण साहेबांनी सांगितलं आणि ते आम्ही एका महिन्याच्या आत इम्प्लिमेंट करू शकतो असा त्यांनी आम्हाला कॉन्फिडन्स दिलेला आहे. धन्यवाद.
नमस्कार, मी साईनाथ हांडे, श्री महालक्ष्मी दुग्धालय ठाणे इथून ज्ञानसुंदरी दूध प्रक्रिया प्रशिक्षण केंद्र राजगुरुनगर इथे श्री नामदेव ज्ञानेश्वर सांडभोर साहेब यांच्याशी माझी चर्चा झाली. त्यांची ॲडव्हर्टाईज मी फेसबुक इथे पाहिली आणि यातून त्यांच्याशी बोलणं करून ह्या प्रक्रिया शिबिरासाठी प्रशिक्षण केंद्रात मी प्रवेश घेतला आणि तीन दिवसाचं हे शिबिर मी अटेंड केलं. या अगोदर दुग्ध व्यवसायात जवळजवळ वीस वर्ष मी काम करत असताना सर्व प्रकारचे पदार्थ बनवत होतो, पण तरीही मला हे प्रशिक्षण घेण्याचं का कारण असं वाटलं की बदलत्या काळानुसार ज्या काही गोष्टी गरजेच्या आहेत की पदार्थ चांगल्या प्रतीचे झाले पाहिजेत, उत्कृष्ट प्रतीचे झाले पाहिजेत, त्याची शेल्फ लाईफ वाढली पाहिजे, तसंच मार्केटमध्ये विक्री करण्यासाठी त्याबाबतचं काही ज्ञान मिळावं, तर या दृष्टीने मी हे या प्रशिक्षण केंद्रामध्ये प्रवेश घेतला. आणि आश्चर्याची बाब अशी की ज्या काही गोष्टी मनात होत्या त्याहूनही खूप जास्त, म्हणजे प्रत्येक पदार्थ हा स्वतःकडून आमच्याकडून बनवून घेतला, त्याला टेस्ट करवून घेतली, शिवाय त्याची शेल्फ लाईफ कशी वाढवता येईल आणि इतरांपेक्षा तो चांगल्या प्रतीचा कसा देता येईल, त्याची पॅकेजिंग सुंदर कशी करता येईल आणि मार्केटिंग करून तुम्ही एक उद्दिष्ट कसं साध्य करता करू शकता, तर अशा दृष्टीचं प्रशिक्षण आम्हाला ह्या प्रशिक्षण केंद्रामध्ये मिळालं. तीन दिवस राहणे, खाणे या सर्व आपल्या आमच्या संपूर्ण टीमला ज्यांनी ज्यांनी प्रवेश घेतला होता, आज आमची जवळजवळ सात जणांची टीम होती. सात जणांच्या टीमला घरगुती प्रकारचं खा जेवण आणि घरगुती वातावरणामध्ये आणि एकदम down to earth Namdev Saheb, Namdev Sandbhor Saheb down to earth, एवढा साधा माणूस मी बघितलाच नाही. कुणीही असं प्रशिक्षण देणारा असेल तर वेगळ्याच पद्धतीचा माणूस असतो, पण एवढी साधं व्यक्तिमत्व आणि एवढ्या चांगल्या प्रकारची वागणूक आणि अशा प्रकारे देणारं प्रशिक्षण, हे प्रशिक्षण केंद्र लाखोत एक आहे. तर अशा या प्रशिक्षण केंद्रामध्ये आम्ही तर लाभ घेतला, आपण सर्वांनी घ्यावा. Thank you.